डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजीनियरिंग व बी व्ही जी इंडिया यांच्यात सामंजस्य करार. बी व्ही जी इंडिया लिमिटेड व जे जे मगदूम अभियांत्रिकी महाविद्यालय जयसिंगपूर यांच्यामध्ये प्लेसमेंट, इंटरनेट व ट्रेडिंग ट्रेनिंग इत्यादी बाबी बाबीकरता सामंजस्य करार करण्यात आला आहे. या करार या कराराच्या वेळी भारत विकास ग्रुपचे chairman, managing director Hanumantrao Gaikwad, placement प्रमुख जे जे मगदूम अभियांत्रिकीचे ट्रेनिंग व प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक पी पी माळगे हे उपस्थित होते. बी व्ही जी इंडिया लिमिटेड या कंपनीची वार्षिक उलाढाल दोन हजार कोटीच्या वर असून बी व्ही जी उद्योग समूहाच्या विविध क्षेत्रात सध्या सत्तर हजारपेक्षा जास्त कर्मचारी काम करत आहेत. या सामंजस्य करारामुळे कंपनीमार्फत विद्यार्थ्यांच्या जडणघडणी तसेच रोजगारच्या नवीन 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 संधी व उद्योजकता विकासासाठी मार्गदर्शन केलं जाणार आहे. या सामंजस्य कराराद्वारे B V G group priority placement partner म्हणून महाविद्यालयासाठी काम करणार आहे. बी व्ही जी इंडिया या मोठ्या कंपनीसोबत झालेल्या सामंजस्य कराराचा फायदा आपल्या विद्यार्थ्यांसाठी निश्चितच होईल, असं मत महाविद्यालयाचे campus director doctor S S Admuthe व प्राचार्य डॉक्टर एस व्ही पाटील यांनी व्यक्त केलं. अशा मोठ्या कंपनीशी झालेल्या कराराबद्दल डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदूम यांनी समाधान व्यक्त केलं व भविष्यातील कामगिरीसाठी प्लेसमेंट ऑफिसरना शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.